Man Ganga Motivation तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. जिथे प्रेरणेचा प्रवाह कधीच थांबत नाही. इथे आपण शौर्य, ज्ञान आणि अमर्याद इच्छाशक्तीचा खोल अर्थ शोधतो. बर, आत्ताच सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनोवृत्तीला तुमचं सर्वात मोठं बळ बनवा. प्रभू श्रीरामांनी रावणावर विजय मिळवल्यानंतर ईश्वराची आराधना करण्यासाठी हनुमान हिमालयात गेले. तिथे जाऊन त्यांनी आपल्या प्रभूंच्या कार्यांचा उल्लेख करत आपल्या नखांनी एका अद्भुत रामायणाची रचना केली. ही होती हनुमद रामायण. काही काळानंतर स्वतः महर्षी वाल्मिकी हनुमानाला भेटायला आले. त्यांच्या मनात आपली रामायण हनुमानांना दाखवण्याची इच्छा होती. महर्षी वाल्मिकी जवळ जाऊन शिळेवर कोरलेली रचना पाहतात. त्यांचे डोळे विस्फारतात. चेहऱ्यावर आदर आणि निराशेची भावना एकाच वेळी दिसते. हनुमान वाल्मिकींचा चेहरा पाहून महर्षी वाल्मिकींना म्हणतात, महर्षी, आपण निराश दिसत आहात, काही चिंता आहे का? महर्षी वाल्मिकी दीर्घ निश्वास टाकतात आणि हनुमानाला म्हणतात, हनुमान, मी तुमच्या कठोर परिश्रमाची प्रशंसा करतो, पण मला भीती वाटते. मी मोठ्या कष्टाने रामायण रचली, पण तुमच्या या रचनेसमोर ती काहीच नाही. येणाऱ्या काळात माझी रचना उपेक्षित राहील अशी मला भीती वाटते. हनुमान तत्काळ महर्षी वाल्मिकींना म्हणतात, महर्षी, आपली रामायण कालातीत आहे. माझी ही रचना तुमच्या महान कार्यासमोर गौण आहे. हनुमानाने ती रामायणाची शिळा एका खांद्यावर उचलली आणि दुसऱ्या खांद्यावर महर्षी वाल्मिकींना घेऊन थेट समुद्राजवळ गेले. तिथे जाऊन त्यांनी स्वतः रचलेली हनुमद रामायण प्रभू श्रीरामांना समर्पित करत समुद्रात विसर्जित केली. महर्षी वाल्मिकी आश्चर्याने आणि भक्तीने भरलेल्या आवाजात हनुमानाला म्हणतात, तुम्ही धन्य आहात हनुमान, तुमच्यासारखा दुसरा कोणी नाही. तुमच्या या महान त्यागामुळे मी प्रभावित झालो आहे. मी तुमच्या महिमेचे गुणगान करण्यासाठी आणखी एक जन्म घेईन, हे मी माझ्या रचनेच्या शेवटी नक्कीच नमूद करेन. त्यानंतर महर्षी वाल्मिकींनी आपल्या वचनानुसार रामायणाच्या शेवटी हनुमानाच्या या महान त्यागाचा उल्लेख केला. असे मानले जाते की रामचरित मानसचे रचयिता कवी तुलसीदास हे दुसरे कोणी नसून महर्षी वाल्मिकींचाच दुसरा अवतार होते. महाकवी तुलसीदासांच्या काळातच समुद्राकिनारी एक रहस्यमयी पटिका सापडली. ती एका सार्वजनिक ठिकाणी टांगली होती, जेणेकरून विद्वान ती गूढ लिपी वाचून तिचा अर्थ काढू शकतील. असे मानले जाते की तुलसीदासांनीच तिचा अर्थ काढला आणि त्यांना हे देखील समजले की ही पटिका दुसरे काही नसून हनुमानांनी त्यांच्या पूर्वजन्मी रचलेल्या हनुमद रामायणाचाच एक अंश आहे, जी पर्वताच्या शिळेतून निघून पाण्यासोबत वाहत इथेपर्यंत आली आहे. अशा प्रकारे हनुमद रामायणाचे काही अंश आजही आपल्यापर्यंत पोहोचले आहेत, ज्यामुळे हनुमानांच्या निस्सीम भक्तीची आणि त्यागाची गाथा अजरामर राहिली आहे.